अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अटल सेतू नागरिकांसाठी आठवड्यापूर्वी खुला करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. त्यावर रविवार 21 जानेवारी रोजी दुपारी अटल सेतूवर पहिला अपघात झाला. मुंबईकडे जात असताना महिला कार चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं कार पुलाच्या दुभाजकावर आदळून हा अपघात झाला. कारमध्ये एकूण तिघे जण होते. अपघाताची माहिती मिळताच अपघात पथकानं तातडीनं मदत केली. अपघातात महिला किरकोळ जखमी झाली आहे. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर ओव्हर स्पीडिंग आणि चुकीच्या पद्धतीनं ओव्हरटेक केल्यामुळं हा अपघात झाला. दरम्यान अपघातानंतर काय घडलं आहे हे पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी झाली होती. त्यामुळं वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र अपघातग्रस्त कार मार्गातून तात्काळ बाजूला केल्यानं काही मिनिटातच वाहतूक सुरळीत करण्यात आली.
They lost control.
They were.
Tanu, Tanu, you don't get down.
I'm not getting down. They drove really fast.
You don't get down.
I'm not getting down.
We just, मतलब हम बच गए हम लोग.